Maha eighty three daily न्यूजमध्ये स्वागत. देवा भाऊंचे पोस्टर हा सध्या चर्चेत असलेला विषय आहे आणि महाराष्ट्रात यावरून विविध प्रतिक्रिया उमटत आहेत. सोशल मीडियावर या पोस्टरची चर्चा असून यामधील भूमिका आणि त्यामागील काही संदेश आहे का, याबाबत उत्सुकता आहे. या पोस्टर्समध्ये काय आहे, कोणी ते लावले आहेत आणि त्याचा उद्देश काय आहे, याबद्दल सोशल मीडियावरती चर्चा सुरू आहे. काही दिवसापूर्वी मुंबईमधील आझाद मैदान येथे झालेल्या मराठा समाजाच्या आंदोलनानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा चेहरा म्हणजेच देवा भाऊ म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात बॅनर सर्वत्र झळकत आहेत. हे बॅनर कोणी लावले, याचा खर्च कोणी केला? कोट्यवधी रुपये खर्च करून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बॅनर लावण्यात आले आहेत, परंतु महाराष्ट्रामधील एकही नेता याबाबत अ का ब काढत नाही. तर एवढाच जर खर्च करायचा होता तर महाराष्ट्रातील कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांची कर्ज तरी फेडावे, त्यामुळे तुम्हाला त्यांचा आशीर्वाद तरी मिळाला असता. आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या नावाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोट्यवधी रुपयाचे बॅनर संपूर्ण महाराष्ट्रात लावले आहेत. याचं काय साध्य झालं, कोणाचा फायदा आहे आणि कोणी हे बॅनर लावलेत, हे संपूर्ण महाराष्ट्र आज विचारत आहेत.